शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. सोयाबीन खरेदीवरून दिशाभूल सुरू असल्याचा आरोप करत विजय वडेट्टीवारांनी सत्ताधाऱ्यांवर तोफ टाकली आहे. नाना पटोलेंनीही शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा मुद्दा हा उपस्थित केलाय, तर शेतकऱ्यांचा मुद्दा बैठकीत मांडू असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी म्हटलंय.
का खरं नाही? चार चार हजार रुपये सोयाबीन भाव खरेदी केला जात नाही. आमचे डोळे फुटलेत. खोटं का सांगताय? दिशाभूल का करताय? कुठल्या खरेदी केंद्रावर सोयाबीन पाच हजार तीनशे रुपयांनी खरेदी केलाय आम्हाला दाखवा जरा. अरे, वस्तुस्थिती तर लक्षात घ्या. तुमचे तोंड काय भाजले होते काय इतक्या वेळ बोलत असताना? मला बसून बोलताय आम्ही काय हे- याच्यासाठी आलो काय?
चला, माझ्याकडे ब- वडेट्टीवार साहेब, कशाला वेळ घालवायचा?
आम्हा- काय हे?
माझ्याकडे बघून बोला.
अध्यक्ष महाराज, हा शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा रोज शेतकरी आठ शेतकरी या महाराष्ट्रात आत्महत्या करता, हे आपल्या राज्यासाठी भूषणावं नाही, हे भूषणावं याला राजकारण करता येणार नाही. अध्यक्ष महाराज, आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा अध्यक्ष महाराज, हे सरकार बोतळ झालं असेल, हे सरकार बोतळ झालं असेल, पण याला तुम्हाला सूचना द्या ना, म्हणून हा प्रश्न राखून ठेवा, हा प्रश्न राखून ठेवा, याला उत्तर दुरुस्त करा म्हणा ना.
ठीक आहे, मी आपल्याला आत्ताच सांगितलं. ठीक आहे नाना भाऊ, मी ऐकलं. बसा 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 खाली.
सभागृहातल्या उत्तराने प्रत्येकाचं समाधान होईल असं नाही आहे आणि काही लोकांनी समाधान करूनच घ्यायचं नाही ठरवलं तर काय करता येईल? अशा प्रकारचा विषय हा प्रश्नोत्तराच्या तासात त्याचा निर्णय होऊच शकत नाही, कसा होऊ शकेल? म्हणून अध्यक्षांनी स्वतः पुढाकार घेतला आणि अध्यक्षांनी या ठिकाणी स्वतः जर सांगितलेलं आहे की मी बैठक घेतो, तर मग आपण त्या बैठकीत विषय मांडून ते विषय पार करून घेतले पाहिजे.